झी मराठी चर्चाही होणारच मुंबोज तालुका हातकल येथील देशप्रेमी तरुण मंडळाने यंदा त्यांच्या पंचवीसाव्या वर्षाची कारकीर्द मोठ्या जल्लोषात साजरी केली रौप्यमहोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मंडळाने ऐतिहासिक आणि पारंपरिक पद्धतीनं भव्य मिरवणूक काढून बाप्पाचं स्वागत केलं मंडळाच्या गणेशोत्सवाला यावर्षी संस्कृतीची जोड परंपरेचा ठसा ही संकल्पना होते आकर्षक सजावट पारंपरिक ढोलता शपथक लेझेम आणि वारकरी संघटनांच्या सहभागामुळे मिरवणूक अविस्मरणीय ठरली मिरवणुकीत बालगोपाळांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी उत्साहानं सहभाग घेतला गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फुलांनी सजवलेल्या रथावर आकर्षक मूर्तीची स्थापना करण्यात आली होती मिरवणुकीत लोककलांचे विविध प्रकार पारंपरिक वेशभूषा आणि पर्यावरणपूरक संदेश देणारे घेत होते मंडळाचे अध्यक्ष दीपक कोळे यांनी सांगितलं की गेल्या पंचवीस वर्षात मंडळाने केवळ उत्सव साजरा न करता समाजोपयोगी उपक्रमातील सक्रिय सहभाग घेतला यंदा देखील पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं महत्व अधोरेखित केलं जाणार आहे या मिरवणुकीमुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं नागरिकांनी रस्त्याच्या दुथरपा उभं राहून मिरवणुकीचं स्वागत केलं गणरायाचं स्वागत करताना ढोलताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोर्याचा जयघोष आसमंत धुमत होता मिरवणुकीची सांगता गणेश मूर्तीच्या मंडप स्थापनेनंतर करण्यात आली पुढील दहा दिवस देशप्रेमी तरुण अंकुश तरुण मंडळ अजिंक्य तरुण मंडळ समता तरुण मंडळ एकता तरुण मंडळ सूर्योदय तरुण मंडळ अमर तरुण मंडळ विक्रमसिंह तरुण मंडळ सात मित्रांचे तरुण मंडळ राष्ट्रप्रेम तरुण मंडळ वाडीभाग तरुण मंडळ कुंभेश्वर तरुण मंडळ न्यू अंकुश तरुण मंडळ अजिंक्य मंडळ चेतक मंडळ हिंदवी तरुण मंडळ जयहिंद तरुण मंडळ जागृती समता तरुण मंडळ मल्हारराव तरुण मंडळ यांनी विविध सामाजिक सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे विनोद शिंगे कुंभोज